धरा.
भाभी, साडी घातली का?
कशी?
गेला आतमध्ये.
तुम्ही यायचं घडी घालायला.
मी का? बर.
घालून गावून आले का मग घडी घालायला?
लावायचं मला.
कशाची घडी?
आलेच नाही.
अशी देत असते फेकून मग मी.
नाही नाही, हे असं नाही, भारी साडी कशाच फेकून दे.
जादा नाही त्यांचं बसायचं लेकरं.
भाभी, तुम्ही नाही घालत साडी आहे ना?
घातली होती बाई एक साडी मी.
एक घातली.
एकच घातली, एकच दिवस घातली.
दाखायला घातली.
मोबाईलवर नाही समजत. पाहिली तुम्हाला? पहिली.
मग मोबाईलवर पण मागच्याच.
पहिली. हम्म.
ही तर लाईट अशी दिसते, पण बाहेर चांगली दिसेल का या साडीचा कलर आहे?
बाहेर जाऊन पाहून या.
दाखव बरं.
भारी आहे त्यो.
हेच पाहिजे.
हेच फक्त 250.
त्याचं काय पॅन्ट घेतली काय?
<laughs>
टॉपच 250ला येऊ राहिले.
लगेच माणसाला येड्यावानी करू राहिले, 250ला टॉपन, लगेच 400ला टॉपन सांगू राहिले.
कुठून आले तुम्ही?
साड्याचं सामान ते.
सोन्यावरून आल्या काय?
मी कुठून येऊ पडतो? मी जात नाही सोनं बिनं, तुम्हाला माहिती आहे ना. हे मी इथंच घेत असते.
हा, म्हणून तुम्हाला मी कुठून आल्या. सेलचा माल पाहून ये माझ्याकडे आता काय.
मला ते सेलचा मालचा नाही सांगायचं मला.
क्या है? बहीण सुनबुच नाही ना.
हे पण कलर छान होता.
हम्म.
फिट राहिला
बटन चालते केलं शेवटी.
हा.
तिला म्हणलं नाही होणार साडी का काढ तू बघ घालून, नाही होणार असते पीठ.
तो काय बास आली आता.
हा.
मला लय आवडला होता.
मला आवडला होता बाई.
आल्या.
एक टिक मारून
अब तो बासा घर में कुछ जाल भी लगा बला है.
हं? कोणता घेऊ मग? बघ बरं, हा घेऊ का तू?
एकच घ्यायचं आहे का तुला?
एकच घ्यायचं मला घरी, एक आहे ना, लाल आहे घरी लाल.
मग येऊच की.
काय तो उधर
हं?
येऊ तिथं काय काळं लागलंय त्या ड्रेसला.
ते तसंच लागत काही.
निघत याचाच कलर याचा होतो.
वहाँ गाड़ी की तू वहाँ गाड़ी.
हे तर धुवा लागेल पहिलं मला घालायच्या आधी मग.
हा, दोनच घालायचं तसं कसं मी देऊ दोन?
हा.
दोन देऊ.
हा, द्या ना, दोनच दे. 20 रुपये.
अजून?
चांगलं वाटत नाही.
हम्म.
द्या मग. असं थोडंसं उठून.
माझ्या हिशोबाने हेच नाही पाहिजे होतं, थोडं मोकळं ढाकलं.
हं?
परत आकसाने धुतल्यावर नाही, आकसायचं कापड नाही ते. मग पहा.
मोकळं टाकलंच नाही आता ते. मस्त डबल एक्सेल छान. कोणतं?
तेच आहे.
ते पण मग ते बसलं तर बरं आहे.
हा, तेच बोलायचं मला पण. साडी काढून घाला बरं साडी.
मी कुठं नाही साडी काढायचं आम्हाला.
कसं इकडे इकडे हिंडण्यापेक्षा तीच चांगली.
हा.
इथं काय हिंडायचं?
मला वाटलं नाही असेल गेली, आलीच नाही तू. पण ते नाही का
<laughs>
कुठं आहे?
आता हे आपलं व्हिडिओ.
आता तुळजापूरचं दर्शन झालं मग दुपारी केलं बाई का एवढं वेळ
येरमाळा तुळजापूरची देवी झाली, पंढरपुरात मुक्काम आहे का मग? हा
असं अजून काय केलं नाही आता फोन मला रेंजच नाही आता.
नाही, मला ड्रेस पाहायचा मला त्याच्यावर.
मोबाईल हा
ड्रेस
तुम्हाला काय पाहिजे?
चार्जिंग व्हायला मोबाईल.
ड्रेस ते ऑनलाईन करता येतं ना तिला, मला करता येत नाही ना. त्याच्यावर ऑनलाईन घ्यायचं होतं एक, मग टिपा मारून घेऊ. टिपा मार लागते ना त्याला. ए दाबडे, टिपा मार लागत ना त्याला. मग ते पाहिजे त्याचं ते मला करू.
अहो चार्जिंग,
दिवसभर तुला कोण काय सांगितलं होतं?
अहो चार्जिंगच व्हायला ना मोबाईल दिवसभर काय चार्जर आहे आता चार्जिंग व्हायला
राहिली वरण करते काय
हा
काय व्हायचं डाबड्या.
काय करते?
बटाट आणि चपात्या. इकडे आहे ना वरण भात, इकडे आहे ना मोठ्या घरी वरण भात आहे ना इकडे.
काय बातम्या तुम्ही तिकडे काय फक्त तिकडे चाललंय त्याला घेऊन.
वरण भाताचं नाही काय मला करायचंय मग कोण नाही घरचं करावं एखादं.
कोण नाही घरी रेंज आलं त्याला, रेंज आल्याशिवाय दिसन का त्याच्यात काही?
<laughs>
रेंज नाही आली त्याला.
नाही ताट एखादं घालायला
मला रेंजच नाही आता रेंज तुम्हाला कधी यायचं तुम्हाला
तिचं गाव यायचं बाई असते तुला
उधळून घालू ना.
उधळून नाही यायचं, पाऊधडून नाही यायचं, तसंच नाही यायचं.
उधडून नाही यायचं.
मला घ्यायचं 2-3 ड्रेस.
तुम्हाला तो भाभी ड्रेस आणले तर जायचं ना मग.
आणले का? बॅगेत नाही घ्यायचं बाय मला त्या कोणा दिसत मला लागला म्हणजे
अगं फिटिंग मधले भेटत हे काय मी फिट नाही केला,
आता शेवट
फिट नाही केला मी याला.
नाही भाऊ.
घेतला असेल तेच लागतो आपल्याला.
हा.
बारीक शेकता जाड दुडे
<laughs>
हो असतंय तो गव्हाणी मनी केवढ्याला आहे हो?
विचारावं लागेल मला फोन करून कोणाला.
सोन्याचा नाही घ्यायचं मला. हो याच्यात केवढ्याला भेटतो म्हणे विचारावं लागेल सोन्याचा.
काय काय
की तुम्ही बारीक मणी आणतात, ह्यो 5 रुपयाला आहे तो
त्यात भावच नाही विचारलं मग मी ते आणतच नाही, त्याच्यामुळे विचारायचं काय हाय ते विचारायला पोती सगळं आहे. तुला आणायचं का?
मला मला आवडते पोत करायची मला.
आणते ते
खरंच आवडते.
महिला आता तुला आले का?
महिला आता
तुम्हाला कधी जायचं?
काल भावाने सुद्धा नाही केली माही पाट्या घेतला नीट गेला वरतून करून तो चांगला मला
टप्पी करायची त्यांची आहे का नाही?
पैसे देत नाही लोकांना दाखवायला.
लोक लोक हसते ना आपलं.
लोक टुरीच लावित नाही तिच्यावाली कोणाला टुरी कोण नाही लावित का?
म्हणजे
मी ज्योतीला काढत आम्हाला पाहून घेते काय लगेच काढते.
काढा ना मग
आहे म्हणून आता काय कोणतं गाणं का ते?
लगेच घ्यायला एवढं सोपं नाही ते. धरलं खुरपण खुरपायचं नाही.
हा हा
अगं ते नाही दुसरं लगेच रडू नको बाळा.
दुसरं कोणतं? मम्मी बाय
हा इष्टावर लय भारी डान्स करतात, कर बरं.
कर ना.
रडू नको बाळा.
आता मोबाईलच भारी.
ते गाणं म्हणायचं,
प्यार तेरा प्यार तूने.
<laughs>
हे गाणं म्हणायचं ना.
मग
आता तुला प्यार झाला ना, टाकलं ते तुला प्यार झाला का? आता काय दाखवा मग नेमकं?
काय आता?
नाकातला खडा, माझ्या नाकातला खडा काढलाय, तिच्या नाकात घातलाय.
मला मामा
चांगला दिसत होतो तिला खडा, चांगला निबर पटकन दिसत होती. काय ते झिंजान काय ते तारा.
मम्मी
दिखता ना, दिखता ना मग.
दुसरं आमचं.
हिंदी में बोलो, हिंदी में. हिंदी आता नहीं आपको, मराठी भाषा हिंदी में बोलता हूँ.
वही चल्या उसको फिर आजी की बात.
आज की बात समझ में आती है उसको. हाँ.
अहो, आता आवाज काढ काय रे, अरे कोण आहे, अरे कोण आहे, कोण बोलतोय? मी डबल विचारलं कोण बोलतोय, मी नंबर ऐकले, कोण बोलतोय
बाबा आजी म्हणून याच्या संग एक दिवस चांगल्या गप्पा चालल्या माझ्या फोनवर. फोन घरी ठेवला गौसडून, लाव फोन, लाव फोन, लाव फोन, लाव फोन.
तू तसंच.
आम्ही गवताला गेलो आणि हे लागला तिच्या नादी.
कोणता?
आमच्या वजा झालं तरी हे इकडे तिच्या संग गप्पा आणतोय माझ्या फोनवर. आजी बोलत येन, आमको बोलत येन, म्हणजे हिला आवाज कळा ना माणसाचा.
हा, सेम ते सेमच काढलाय. मी काय करू मग आता? आवाज काढलाय.
हे टाक, हे टाक.
तुला न्यायला येऊ राहिले मामा.
<laughs>
म्हणजे कुठे? ते म्हणलं चिंचोराला गेलेला मामा. आता आला मामा आला.
चला वाला पोलीस वाला
तुला याय ना, तिला याय ना.
ब्रेक लावून थांब, काळे जाऊ डबल शीत लांब लांब. काळे काळे मम्मी काळे.
हा, कुठं लांब लांब नाही जायचे, टंगडं मोडून जागेवर बसताना.
पोरा मला एक गाण्याचं उत्तर द्या ना.
काय काय?
हा द्या ना.
हा हा
म्हणून गाणं मला. हा काड बीडी प्रीत मारी येडकी ना निन्ना. सांगा.
ते कन्नडी गाणं आहे. कन्नडी
के बास.
तिकडे त्याच्या पुढे नको काढू पुढे पुढं ते टाकलंय.
हा, नाही नाही,
वास येतो का पाय
सगळे लयच हसतोय हा.
अरे हसतानीच निघायला वाटला ना.
मग काय.
काय करते?
शाळा खालची का?
नाही नाही, काय खायचंय मी पाहते, सांगते ना तुला. हा अरे जरा मावळा सख्खी असल्यावर वाच जरा.
केस उतरले, हा? केस उतरले.
माणसाला गावतात कोणी.
मावळण सख्खी असले आणि वाघ जरा
हे आहे का?
हा काय बापाची बहीण आहे.
आता चांगला येडे आहे आमचा.
गावता सगळं
प्रसिद्ध आहे तुम्ही.
गावचा सगळं या तरी पण काढा.
चाललंय. मी गोवा गेलो याला
सल्ल्यानी गवत दिलं.
सल्ल्यानी गवत दिला.
वासर फुगत ना मग.
आज त्या शेकडा.
काय नाही, ढोरं दूध देत आमचं. मग कधी मध्ये लागला तर आणि जा.
पिकअप पण घ्या.
पिकअप कोणाचं आहे खरं सल्ले?
आमचंच आहे.
खरं काय?
खरं खरं.
भाऊरा काय होता आला भाऊ.
तू पुढं, मी तो माग.
कधी आला तू?
येऊन द्या.
काही का जमा जमा ते थोडं थोडं सोडावं लागेल.
बंद केलं, नंतर बोलले बाई मी.
माझं लय भुसून जाते पुढं.
नाही जाणार अगं.
ते मला म्हणलं पारदेशी शिकतो ड्युटी ना, मग पारदेशी मग काय ते म्हणलं तुला शिकतो मम्मी गाडी.
मला
हा.
म्हणलं शिकव, शिकायसाठीच घेतलेली मला चालायचीच गाडी. मग फैस होती आपली ती फैस.
तुझा भाऊनी तुम्हाला शिकून द्या.
खाईश पुरी केली असतानी नवीनच गाडी काढली चार्जिंगची.
कष्ट करून वर आलाय माणसातून, गामाचा पैसा कमवून.
नाद करायचं, नाद करायचं ना.
गामाच्या पैशाची आहे का नाही?
नादच आहे मग.
दम आहे, दम आमच्या, दम आहे आमच्या.
पेटाचाच कसा तुला होता चालेल चालेल मग असं दाखवावं लागतं.
नाद करती काय, नाद करती काय? टाकले टाकलं.
गवत वाहू जायला
नाद करती काय? यूज लागत आम्हाला गाडी यायला.
मग
टाकला.
नात करते काय गाडीची आहे का नाही?
काय अगं काय जात चालते ग.
काजूबाई काय झालं?
ती कमून एकटीची आहे?
बेटी बाईची रे बेटी.
एकच राहिली का शिळी आता?
नाही तर
कुठला मारीत नाही तुला मी हो हा मी तुला
ड्रेस लय भारी घातलाय हो.
भारी आहे का?
तुला ते तीन काढ,
छान आहे, याच्यामुळे छान आहे.
तीन काढ किती बाई शेळी
हे का सर काय तस करून ग बस.
लागत का?
आणि तो राखोळी घातली होती ना?
मी आली का चरून तू दिसता ना कशी झाली तडाम ताशा झाली आता बस. मग वैष्णोदेवी जायच्या आधी गेली म्हणजे बरं होईल मला ताण नाही.
हा ना, मग एक पाठ जाणार आहे मला. मी त्यांना म्हणलं लक्ष राहून द्या.
या बारीन दूध गेला पण तिचं नाही तर येऊस तर दूध देते. आदल्या दिवशी कडा पाहिजे, दुसऱ्या दिवशी शेळी येते.
सकाळी सकाळी घाण टाकली पाहिली मी ती.
हो, आदल्या दिवशी केला आणि दुसऱ्या दिवशी तिने पाठ दिली.
मी त्यांना म्हणलं लक्ष राहून द्या बाई मला, येऊस तर उद्या दिवस.
अगं काहीतरी झालं गड्या पाहायला तिच्या निर्मल.
काटा फिटा असं पाय ना त्यात.
सकाळी बारा ना काय दिसायचं मला टोकरा लागला सकाळी. मारीत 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 नाही ती मारायला भीती बाई मला.
हम्म.
हे पाहिजे तिला इथं देंड आलं बरं का, इथं देंड आलं, इथं देंड आलं, तीन देंड येऊन गेलं आपल्या काळीला.
हम्म.
आणि तिच्या लेकीला पण आले आणि ते बळता त्याला वाटलं काय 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 माहिती, विकून टाकली शेळी माझ्याकडून घेतली, विकून टाकली येडी.
हम्म.
दोन काढ्या तशी ती.
हम्म.
आता हे या बाराने किती देते काय माहिती, दोन देते का तीन देते का चार देते,
चार नको ये बाय.
सांगताच येत नाही तिचं.
हम्म.
कारण पहिले आता ते मागच्या याच्या टायमाला तीन दिले ते, हे बोकड्यात यातल्या तीन याच्यातल्या, आणि त्याच्यानंतर एकच पाट दिली.
हम्म. हम्म.
मग एक पाट नाही किती इकली, 5,000 विकली.
हम्म.
आणि आता परत राबवली. मग ती आहे ना 4 महिने पुरे, 5 महिने लागला मग ती पोट दिसत, तेव्हा दिसतच नाही.
हम्म. हम्म.
आता या बारीने दूध नाही गेली, आता तिची पाट इकली लगेच दूध गेली. 3,000चं कवडं घेतलं होतं मी.
हम्म. ये ना.
हा, त्याच्याकडून नव्हती घेतली बावड्याकडून, गद्दारी केली तिने.
हा.
नाही गेली आता ह्या बारीनं माझ्या पाठी खराब केलं गेलं.
हम्म.
पण जाऊ दे, तेवढ्याला शिकले नाही, 500 रुपये कमी आले.
हम्म.
7.5ला मागितलं ते दिला नाही, त्यालाच दिलं आणि त्याला खराब करून मागा आणून घातलं. मी बी त्याला 2,000 रुपये कमी दिले. यांना माहीतच नाही मी 5,000 दिले, देत नसते त्यांना.
दूध लय बाकी झालं.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बघा इथं कसा एन्जॉय झाला आमचा ब्लॉग, पूर्ण बघा मग कळेल तुम्हाला.